नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये माहे जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टी, पूर आणि सततचा पाऊस, त्याचबरोबर अवेळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासाठी या ठिकाणी राज्य सरकारनं जी आर काढलेला आहे. आता या जी आर अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत हा सात डिसेंबर रोजीचा जी आर आहे. आता या जी आर अंतर्गत कोणाला किती रक्कम दिली जाणार, कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम दिली जाणार याची त्यांनी सविस्तर माहिती दिलेली आहे आणि जी आरमध्ये त्यांनी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्ही शासन निर्णय बघून घ्या. शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की माहे जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर आणि सततचा पाऊस, अवकाळी पाऊस यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार दोन हेक्टर मर्यादेपर्यंत चारशे ब्याऐंशी कोटी आणि दोन ते तीन हेक्टर मर्यादेपर्यंत दोन कोटी एकोणतीस लाख रुपये या ठिकाणी जे आहेत निधी वितरण करण्यास राज्य सरकारनं मंजुरी दिलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीसचा शासन निर्णयाचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे जिल्ह्यानुसार त्यांनी माहिती दिलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आलेली याची त्यांनी माहिती दिलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हेक्टर मर्यादेपर्यंत जी काही मदत आहे ती सर्वात अगोदर बघून घेऊया, त्यानंतर दोन ते तीन हेक्टर मर्यादेपर्यंतची मदत बघून घेऊया. सर्वात महत्त्वाचा विभाग आहे नागपूर. नागपूर विभागामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सप्टेंबर दोन हजार पंचवीस अशा दोन प्रस्ताव होते आणि दोन्ही प्रस्तावांतर्गत पहिला प्रस्ताव ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा होता, त्या अंतर्गत दोन कोटी एक्क्याण्णव लाख बहात्तर हजार आणि दुसरा प्रस्ताव होता त्यामध्ये सव्वीस कोटी सहा लाख त्र्याऐंशी हजार एवढं जो निधी आहे मंजूर करण्यात आलेले. त्यानंतर नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेलं होतं, त्यासाठी सतरा कोटी तेवीस लाख चौसष्ट हजार. त्यानंतर गडचिरोली सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये त्यासाठी तेहतीस लाख तीस हजार. भंडारा जिल्ह्यांसाठी जून दोन हजार पंचवीस आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीस असे या ठिकाणी दोन प्रस्ताव होते. त्या अंतर्गत पहिल्यामध्ये जून दोन हजार पंचवीसमध्ये छप्पन लाख छप्पन हजार आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये चौऱ्याऐंशी कोटी एकोणसत्तर लाख सव्वीस हजार. तर त्यानंतर भंडारा झालेला आहे. त्यानंतर गोंदिया, गोंदिया ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेलं होतं, त्यासाठी अठ्ठ्याहत्तर लाख तेरा हजार साठ तेरा लाख साठ हजार एवढी मदत या ठिकाणी वितरित करण्यात आलेली आहे. जर आपण एकूण जर मदत नागपूर विभागाला बघितलं तर दोनशे नऊ कोटी अडतीस लाख एक्क्याण्णव हजार एवढी मदत वितरण करण्यात आलेली आहे. अमरावती विभागातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी आठ कोटी बारा लाख एक हजार रुपये एवढी मदत वितरण करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुणे विभाग, पुणेमधील कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये ऑक्टोबर दोन हजार पंचवीससाठी एक कोटी पंचवीस लाख सहा हजार, पुणे जिल्ह्यातील ऑक्टोबर दोन हजार पंचवीससाठी दहा कोटी एकोणसाठ लाख सव्वीस हजार, तर सांगली जिल्ह्यासाठी ऑक्टोबर दोन हजार पंचवीससाठी पाच लाख चौऱ्याऐंशी हजार एवढी मदत वितरण करण्यात आलेली आहे. आपण एकूण जर पुणे विभागाला बघितलं तर दहा कोटी पासष्ट लाख दहा दहा कोटी पासष्ट लाख दहा हजार एवढी मदत या ठिकाणी वितरण करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघितलं आपण की पुणे आणि आता कोकण विभाग बघून घेऊया. कोकण विभागामध्ये आपण जर बघितलं तर या ठिकाणी ठाणे जिल्ह्यांसाठी सोळा कोटी एक्क्याऐंशी लाख एकोणनव्वद हजार, पालघर जिल्ह्यांसाठी नऊ कोटी बत्तीस लाख छत्तीस हजार, रायगड जिल्ह्यांसाठी चौदा कोटी एकोणसत्तर लाख चौवेचाळीस हजार, रत्नागिरी जिल्ह्यांसाठी तीन कोटी सहासष्ट लाख ब्याऐंशी हजार आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी चार कोटी आठ लाख एकोणसत्तर हजार असे एकूण अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ हजार एक अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख नऊ हजार एवढे मदत जे आहे कोकण विभागाला मंजूर करण्यात आलेले. त्यानंतर बघितलं आपण नाशिक नाशिक विभाग, नाशिकमधील नाशिक जिल्ह्यासाठी एकोणपन्नास लाख त्र्याण्णव हजार एकोणपन्नास कोटी त्र्याण्णव लाख एकोणचाळीस हजार, धुळे जिल्ह्यासाठी छप्पन कोटी शहाण्णव लाख छप्पन हजार, नंदुरबार जिल्ह्यासाठी एकोणतीस कोटी अठ्ठ्याहत्तर लाख सहासष्ट हजार, त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यांसाठी एकोणसाठ कोटी अठ्ठ्याहत्तर लाख सदतीस हजार, अहिल्यानगर जिल्ह्यांसाठी सात कोटी त्रेसष्ट लाख चोपन्न हजार एवढी मदत वितरण करण्यात आलेली आहे. जर आपण एकूण नाशिक विभागाचा जर विचार केला तर त्यासाठी दोनशे चार कोटी दहा लाख बावन्न हजार एवढं मदत वितरण करण्यात आलेले. जर आपण शून्य ते दोन हेक्टर मर्यादेपर्यंत राज्य सरकारनं चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख एकोणसाठ एकोणसत्तर हजार एवढी मदत जी आहे वितरण केलेलं आहे. त्यानंतर बघितलं तर दोन ते तीन हेक्टर मर्यादेपर्यंतचा प्रस्ताव होता, त्यासाठी नागपूर विभागातील चंद्रपूर जिल्ह्यांसाठी चोवीस ऑक्टो ऑगस्ट दोन हजार पंचवीससाठी चोवीस लाख पंचेचाळीस हजार, तर सप्टेंबर दोन हजार पंचवीससाठी दोन कोटी चार लाख एक अठ्ठ्याहत्तर हजार असं एकूण दोन कोटी एकोणतीस लाख तेवीस हजार एवढी मदत या ठिकाणी वितरण करण्यात आलेली आहे. तर ही होती काही महत्त्वपूर्ण माहिती शेतकऱ्यांसाठी, ज्या अंतर्गत नागपूर विभाग, नाशिक विभाग, कोकण विभाग, पुणे विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग या विभागातील जे काही शेतकरी वर्ग आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी चारशे नव्वद कोटी रुपये या ठिकाणी वितरण करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे आणि येत्या काही दिवसामध्येच ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.